साड्यांमध्ये जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू, फक्त 111 रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे. माझ्या हातात हा पॅटर्न जो आहे पूर्ण बघू शकता तुम्ही, ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये आहे आणि यावरती पूर्ण कटदाण्याचं वर्क आहे. हा जो पॅटर्न आहे एकदा तुम्ही इथे बघू शकता. फॅब्रिकची जर गोष्ट करू, जपान साटिन हा फॅब्रिक असणार आहे. यावरती जे वर्क केलेलं आहे, जी प्रिंट आहे ना, एकदा तुम्ही इथे पाहू शकता, प्रॉपर पद्धतीने प्रिंट तुम्हाला भेटून जाणार आहे. पूर्ण भागलपुरी पॅटर्न असणार आहे आणि यावरती सुद्धा ही प्रिंट्स मध्ये तुम्हाला कलर असणार आहे, ते सुद्धा ही वेगवेगळे पाहायला भेटून जाणार आहे. जुन्या काळामध्ये ना अशा प्रकारची तुम्हाला प्रत्येक भिंतीवरती तुम्हाला अशी डिझाईन पाहायला भेटेल असेल. त्याचं जे वर्क असतं हाताने केलं जातं आणि प्लस हे तुम्ही खूप जास्त फोटोज वगैरे किंवा फ्रेम वगैरे असतात त्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटले. यामध्ये सुद्धा ही तुम्हाला कलमकारी प्रिंट तुम्हाला भेटून जाते. फॅब्रिकची जर गोष्ट करू तर वर्ली फॅब्रिक याला असं म्हटलं जातं आणि याच्यामध्ये सुद्धा ही प्रिंट जी आहे किती सुंदर आणि छान येते. वेअर केल्यानंतरचा जो लुक आहे तो खूप सुंदर असतो. तुम्ही यामध्ये बघू शकतात की पूर्ण फ्लॉवर प्रिंटची डिझाईन तुम्हाला भेटून जाणार आहे. सोबतच फॅब्रिकची जर गोष्ट करू, तुम्हाला पश्मिना सिल्क हा फॅब्रिक असणार आहे आणि जी प्रिंट आहे एकदा तुम्ही बघू शकतात, कपडा रफ अँड टफ असणार आहे, म्हणजे कसेही तुम्ही यूज करू शकता. मंडळी, साड्यांचं कलेक्शन तुम्ही खूप जास्त बघितलेले असेल. इनफॅक्ट माझ्या व्हिडिओजमध्ये सुद्धाही तुम्ही बघितलेलं असेल की मी वर्कवाल्या साड्यांवरती खूप जास्त व्हिडिओज बनवते किंवा तुम्हाला त्याची पूर्ण इन्फॉर्मेशन देत असते. आता जसं माझ्या हातात हा पॅटर्न जो आहे पूर्ण बघू शकता तुम्ही, ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये आहे आणि यावरती पूर्ण कटदाण्याचं वर्क आहे. म्हणजे की साड्यांमध्ये तुम्हाला वर्कवाल्या साड्या तुम्ही खूप जास्त बघितल्यात, बट आजच्या या व्हिडिओमध्ये मी पूर्ण गोष्ट करते जे कॉटन साड्या आहे, कॉटन साडींमध्ये सुद्धा ही किती व्हरायटी असते, प्रिंट कशी असते, प्लस त्यामध्ये जो फॅब्रिक कोणता असतं. आणि एक तुम्ही इथे बघू शकतात की पूर्ण जो मी साडी सुद्धा ही वेअर केलेली आहे त्याचाही सुद्धा तुम्ही लुक बघू शकतात आणि कॉन्ट्रास्टमध्ये सुद्धा ब्लाऊज मी वेअर केलेला आहे, त्याचा लुक सुद्धा एकदम सुंदर असणार आहे. आणि तुम्हाला माहितीच असेल की आपल्याकडे जे टीचर्स वगैरे असतात किंवा जे प्रोफेशनल लेडीज वगैरे असतात ज्यांची थोडी एज होऊन जाते, त्यांना आहे ना जास्त हेवी नाही तर लाईट वेट साडी पण नाही, त्यांना थोडासा प्रोफेशनल लुकनुसार अशा प्रकारचे कॉटन साड्यांमध्ये खूप जास्त त्यांची डिमांड असते आणि त्यांच्याच डिमांडनुसार मी आजही कलेक्शन घेऊन आलेले आहे. आणि एकदा तुम्ही इथे बघू शकतात की प्रिंटेड साड्यांमध्ये सुद्धा ही आजची व्हरायटी तुम्हाला दाखवणार आहे. हा जो पॅटर्न आहे एकदा तुम्ही इथे बघू शकता. फॅब्रिकची जर गोष्ट करू, जपान साटिन हा फॅब्रिक असणार आहे. यावरती जे वर्क केलेलं आहे, जी प्रिंट आहे ना, एकदा तुम्ही इथे पाहू शकता, प्रॉपर पद्धतीने प्रिंट तुम्हाला भेटून जाणार आहे. यामध्ये सुद्धा ही कलर्स, डिफरंट कलर सुद्धा ही तुम्हाला पाहायला भेटून जाणार आहे. तर आर्टिकल जर आवडत असेल तर त्याचे स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती इझिली तुम्ही शेअर करू शकता. नेक्स्ट वाला आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण एकदम हटके आर्टिकल्स राहणार आहे, ज्यावरती पूर्ण व्हाईट कलर असणार आहे आणि क्रीम कलरची जी पॅटर्न आहे पूर्ण तुम्हाला दिलेली आहे. हे पूर्ण भागलपुरी पॅटर्न असणार आहे आणि यावरती सुद्धा ही प्रिंट्स मध्ये तुम्हाला कलर असणार आहे, ते सुद्धा ही वेगवेगळे पाहायला भेटून जाणार आहे. प्रॉपर साडीची जर लेंथची गोष्ट करू ना तर 630 मीटर विथ ब्लाऊज सोबत तुम्हाला प्रॉपर भेटून जाणार आहे. आणि नेक्स्ट वाला आर्टिकल तर भाई याच्याविषयी तर काही बोलू मी, म्हणजे तुम्हाला मंडळी तुम्हाला चांगल्या प्रकारे माहितीच असेल की म्हणजे जुन्या काळामध्ये ना अशा प्रकारची तुम्हाला प्रत्येक भिंतीवरती तुम्हाला अशी डिझाईन पाहायला भेटेल असेल. त्याचं जे वर्क असतं हाताने केलं जातं आणि प्लस हे तुम्ही खूप जास्त फोटोज वगैरे किंवा फ्रेम वगैरे असतात त्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटले. बट अजित झोननी पहिल्यांदा अशा प्रकारची साडीचं कलेक्शन लॉन्च केलेलं आहे जे की तुम्हाला इथे पाहायला भेटून जाणार आहे. याला कलमकारी प्रिंट असं म्हटलं जातं आणि यामध्ये सुद्धा ही कलर्स ऑप्शन्स तुम्हाला भेटून जाणार आहे. सेट वाईजची गोष्ट करू 4 ते 5 पीसेसचा सेट येणार आहे. इझिली तुम्ही परचेस करू शकता. जर तुमचा बजेट जास्त नाही आहे, तुमचा बजेट फक्त 10 ते 15 हजाराचा आहे किंवा 5 ते 10 हजाराचा आहे तरी पण तुम्ही हे कलेक्शन आरामात परचेस करू शकतात. आणि ही संधी आहे स्पेशल जे आपल्या महिला मंडळ असतात घरी बसल्या बसल्या त्यांना काहीतरी काम करायचं असतं किंवा घरच्या घरी त्यांना स्वतःचा व्यवसाय स्टार्ट करायचा असतो तर त्यांच्यासाठी हे कलेक्शन असणार आहे. नेक्स्ट वाल्या आर्टिकलची जर गोष्ट करू तर एकदा इथे बघू शकतात, यामध्ये सुद्धा ही तुम्हाला कलमकारी प्रिंट तुम्हाला भेटून जाते. फॅब्रिकची जर गोष्ट करू तर वरली फॅब्रिक याला असं म्हटलं जातं आणि याच्यामध्ये सुद्धा ही प्रिंट जी आहे किती सुंदर आणि छान येते. वेअर केल्यानंतरचा जो लुक आहे तो खूप सुंदर असतो. आणि नेक्स्ट वाल्या आर्टिकलची जर गोष्ट करू भाई किती छान आणि एकदम आता याविषयी तर काय बोलू, हे जे आर्टिकल आहे ना जसे की म्हणजे टीचर्स वगैरे असतात ना त्यांना सुद्धा ही असे आर्टिकल खूप जास्त डिमांडमध्ये असतात आणि काहीतरी त्यांचा लुक जो असतो ना पूर्ण हटके असं असतो. आणि याची जर फॅब्रिकची जर गोष्ट करू हा पूर्ण ग्रीन सिल्क असणार आहे. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रॉपर लुक पण समजतोय, त्यासोबत प्रिंट पण समजते आणि यामध्ये तुम्हाला फॅब्रिक सुद्धाही समजतोय. जर आर्टिकल्स आवडत असेल तर स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती शेअर करा आणि इझिली तुम्हाला व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा आम्ही फॅसिलिटी देतोय. जर तुम्ही कुठल्याही ठिकाणाहून व्हिडिओ बघताय आणि एकदा कमेंट करून नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या ठिकाणाहून बघताय, महाराष्ट्राचे लेडीज सगळ्यात पहिले. आणि ह्या जर आर्टिकलची जर गोष्ट करू तर तुम्ही यामध्ये बघू शकतात की पूर्ण फ्लॉवर प्रिंटची डिझाईन तुम्हाला भेटून जाणार आहे. सोबतच फॅब्रिकची जर गोष्ट करू तुम्हाला पश्मिना सिल्क हा फॅब्रिक असणार आहे आणि जी प्रिंट आहे एकदा तुम्ही बघू शकतात कपडा रफ अँड टफ असणार आहे, म्हणजे कसेही तुम्ही यूज करू शकतात किंवा वॉश करू शकतात. रफ अँड टफ चालणारे जे प्रोडक्ट असतात आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आणि यामध्ये साड्यांमध्ये जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू फक्त 111 रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे. हा जो साडीचा पॅटर्न आहे पूर्ण तुम्हाला फॅब्रिकची जर गोष्ट करू तर लिलन साटनमध्ये तुम्हाला हा भेटून जाणार आहे. आणि यामध्ये जे वर्क केलेलं आहे पूर्ण ब्लॉकचं काम केलेलं आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण हँडवर्कचं सुद्धाही तुम्हाला काम पाहायला भेटून जाणार आहे. ऑफ व्हाईट आणि त्यावरती जो ब्राऊन कलर आहे त्याचा जो उठाव आहे साडीचा किती सुंदर येतोय. अंदाजा लावू शकतात की हे जे मार्केटमध्ये हे जे साडीचं कलेक्शन आहे 700-800 रुपयामध्ये सेल होतात. आणि जर तुम्हाला पण तुमचा बिझनेस करायचा आहे तर आताच ही संधी तुमच्या हातात आहे. तुम्ही अजित झोन सोबत जोडून स्वतःचा व्यापार स्टार्ट करू शकतात किंवा स्वतःच्या व्यापारमध्ये चांगला काही तुम्हाला मुनाफा कमवायचा असेल किंवा चांगला काही प्रॉफिट कमवायचा असेल तर आताच अजित झोनला एकदा व्हिजिट द्या. आणि हे जे कलेक्शन आहे तुम्ही स्वतः इथे येऊन सुद्धाही बघू शकता. फॅब्रिकचे जर टच केल्यानंतर तुम्हाला जो फील येणार आहे त्याला पण समजणार आहे की तुम्ही जो हा फॅब्रिक आहे हा जो मार्केटपेक्षा तुम्हाला इथे होलसेल रेंजमध्ये भेटतो आणि रिटेल काउंटरवरती तुम्ही किती चांगल्या प्रकारे तुम्ही सेल आउट करू शकतात. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की हा जो हँडलूमचा जो आर्टिकल आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं हा जो आर्टिकल आहे मी स्वतः वेअर केलेला आहे, याचा सुद्धाही लुक मी तुम्हाला प्रॉपर पद्धतीने दाखवून देते की मी जो सुद्धा हे पॅटर्न वेअर केलेला आहे यामध्ये सुद्धाही तुम्हाला चांगल्या प्रकारचे कलर्स ऑप्शन सुद्धाही भेटून जाणार आहे. आणि त्याची जर माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती नंबर आहे, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि जुळा डायरेक्टली अजित झोन मॅन्युफॅक्चर कंपनीसोबत. अजून काही असेच जर डेलीचे अपडेट हवे असतील तर Ajit Zone Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की जेणेकरून मी तुमच्यासाठी नवीनचे जे प्रोडक्ट आहे आमच्याकडे येतात किंवा ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असते. आणि आजचं कलेक्शन आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कॉलिंगची फॅसिलिटी आहे, नक्की फायदा उचला.